स्टार्ट.
नमस्कार आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित प्रेक्षक वर्ग, सुज्ञ परीक्षक आणि येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोड क्रमांक, माझ्या विषयाचे नाव आहे शेतकऱ्याचे प्रश्न व त्यावरील उपाययोजना. स हिंदवी स्वराज्याचे स्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रसंत गाडगे महाराज आणि येथे जमलेल्या माझ्या मायबाप शेतकऱ्यांच्या चरणी मी नतमस्तक होते आणि मी माझ्या मनोगताकडे वळते. सातशे वर्षापूर्वी जगाच्या कल्याणासाठी पसायदान मागणारे ज्ञानेश्वर आबालवृद्धापर्यंत सगळ्यांना समजले, परंतु हजारो वर्षापासून देश काळ्या मातीच्या ढेकळातून चालताना जगाच्या पोटासाठी घासाचं दान देणारा, कोरड्या कंठासाठी आभाळाकडे पाण्याचं वरदान मागणारा आणि ऐन दुष्काळात ही इथल्या प्रत्येक सजीवाला कसा बसा का होईना परंतु घासाचं दान देणारा बळीराजा नावाचा ज्ञानेश्वर मात्र आपल्याला समजलाच नाही. सध्याच्या वर्तमान काळात या बळीराजाचं पसायदान समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. शेतात असेपर्यंत कंस पाखरांसाठी, कडबा वैरण जनावरांसाठी, काढणी आणि मळणी करताना सांडलेले किडा मुंग्यांसाठी, घरात आणल्यावर काही उंदरांसाठी, तर बाजारात पाठवलेलं सारं माणसांसाठी, हे बळीराजाने इथल्या प्रत्येक प्राणीमात्रांसाठी दिलेलं पसायदान आहे. हर एक जीवासाठी तो दान पावतो, हर एक जीवासाठी तो दान पावतो. जगावाटण्या ज्ञान जणू ज्ञानोबा धावतो, जगावाटण्या ज्ञान जणू ज्ञानोबा धावतो. रात्रंदिवस काबाड कष्ट करून ही शेतात घरात उपाशी झोपणारी मुलं, गोट्यात टाचा घासणारी जनावरे, हे बळीराजाच्या पुढचे चित्र अजून बदललेच नाही. जगाच्या लज्जारक्षणासाठी कापड निर्माण व्हावं म्हणून कापूस पिकवणारा शेतकरी स्वतःचा चार वेळा फाटलेला सदरा पुन्हा पुन्हा शिवून घालतोय. साऱ्या जगाला साखरेची गोडी पुरवणारा ऊस उत्पादक शेतकरी स्वतःच्या घरातील दिवाळी मात्र गुळभाकरीच्याच लाडवावर साजरी करतोय. निसर्गाच्या लहरी स्वभावामुळे शेतकऱ्याच्या अपेक्षाचे मनोरे जमीनदोस्त होतात. टाटा बिर्लाच्या कंपनीत तयार होणाऱ्या मालाची किंमत ते स्वतः ठरवतात, परंतु रात्रंदिवस काबाड कष्ट करूनही शेतात पिकणाऱ्या मालाची किंमत शेतकरी स्वतः ठरवू शकत नाहीत. स्वातंत्र्यापूर्वी महात्मा ज्योतिबा फुले या नावाच्या महामानवाने राणी व्हिक्टोरियाच्या दरबारात जाऊन सांगितले होते की देशाची ध्येयधोरणं ठरवली जातात ती शेतात बैलामागे फिरणाऱ्या शेतकऱ्याकडे पाहून नाही तर शेअर बाजारातील आलेख उंचवण्यासाठी धावणाऱ्या बैलाकडे पाहून. अशा अनेक प्रकारच्या कारणामुळे कृषीप्रधान भारत देशातील शेतकरी स्वतःच्या जीवनाला कंटाळा आहे. साऱ्या जगाला जीवनदान देणारा शेतकरी मात्र स्वतःच्या जीवनाला कवटाळू लाग मरणाला कवटाळू लागला आहे. अशा कृषी क्षेत्राचा घटलेला विकास दर, कमी झालेली दरडोई उपलब्धता, अन्नधान्याच्या वाढलेल्या किमती, शहरी ग्रामीण अशी रुंदावत चाललेली दरी, शेतकऱ्यांच्या वाढत चाललेल्या आत्महत्या अशा अनेक प्रकारच्या समस्येवर उपाययोजना करून कृषी क्षेत्राला चालना व कृषकांना संजीवनी देण्याची गरज आहे. यासाठी शेतकऱ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. बाजार समित्या दलालमुक्त झाल्या पाहिजेत. प्रत्येक भारतीय भूमिपुत्राच्या हातात संकरित व सुधारित बी बियाणे दिसलेच पाहिजेत. अशा प्रकारचे परिवर्तन ज्यावेळी होईल त्यावेळेच आमच्या ख खऱ्या अर्थाने आमच्यासाठी बळीराजाचं दिलेलं पसायदान स सार्थ होईल आणि येथील प्रत्येकाच्या हा प्रत्येकाला ओंजळी नव्हे, सुपासुपाने नव्हे ओंजळी नव्हे, पसापसा नव्हे तर सुपासुपाने अन्नधान्य मिळेल. आणि धान्य पावलं देवा धान्य पावलं असं म्हणणारा दारावरचा वासुदेव आम्हा सर्वांना सुजलाम सुफलाम आशीर्वाद देईल. अर्थशास्त्रज्ञ म्हणतात व्यापारी लोकांमुळे देश चालतो, पण लॉकडाऊनमुळे समजलं की जेव्हा जेव्हा शेतात नांगर चालतो तेव्हा देश चालतो. पण लॉकडाऊनमुळे समजलं की जेव्हा शेतात नांगर चालतो तेव्हा देश चालतो. शेती शेतीच्या बांधावर बसून शेतीची कामे होत नाहीत आणि शेतकऱ्याच्या जन्माला आल्याशिवाय त्याची दुःखे कळत नाही आणि शेतकऱ्याच्या जन्माला आल्याशिवाय त्याची दुःखे कळत नाही. कडाड्याचे ऊन असो वा वासोट्याचा वारा, मुसळधार पाऊस असो वा ओल्या चिंबधारा, शेतात राबतो आपला सर्जा राजा, शेतात राबतो आपला सर्जा राजा. येतो अवकाळी पाऊस, नेतो शेतीला वाहून. कधी कधी तर आकाशातून थेंबही पडत नाही. शेतकरी थकतो वाट पाहून, शेतकरी थकतो वाट पाहून. भावनासोबत बघा ना त्याच्या काय थट्टा झाली, सोयाबीन विकताना दलाली झाली. मात्र त्याच मात्र पोटाला जगताना त्याच सोयाबीन तेलाची किंमत दुप्पट झाली. मात्र पोटाला जगताना त्याच सोयाबीन तेलाची किंमत दुप्पट झाली. पैशाला कधीच किंमत नसते. खरी किंमत तर पैसे मिळवताना केलेल्या कष्टाला असते. खरी किंमत तर पैसे मिळवताना केलेल्या कष्टाला असते. जो पाण्याला आंघोळ करतो तो फक्त पोशाख बदलू शकतो, पण जो घामाला आंघोळ करतो तो इतिहास बदलू शकतो. पण जो घामाला आंघोळ करतो तो इतिहास बदलू शकतो. ज्या दिवशी भाकरी पिझ्झाप्रमाणे ऑर्डर करावी लागेल त्या दिवशी या देशाला शेतकऱ्याची खरी किंमत कळेल. हे सर्व सांगताना मला इंद्रजित भालेरावांची एक कविता आठवते. ते म्हणतात की शेतामध्ये माझी खोप तिला बोराटीची झाप, शेतामध्ये माझी खोप तिला बोराटीची झाप, तेथे राबवतो कष्ट तो माझा शेतकरी बाप, लेतो अंगावर चिंध्या खातो मिरची भाकर, काडी उसाची पाचट जगा मिळाया साखर, काटा त्याच्याच कापाई त्यानं काय केलं पाप, शेतामध्ये माझी खोप तिला बोराटीची झाप, माझा शेतकरी बाप उभ्या जगाचा पोशिंदा, भाळी त्याच्याच लिलाय रात्र दिस कामधंदा, सारे कष्ट त्याच्या हाती दुसऱ्यांच्या हाती माप, शेतामध्ये माझी खोप तिला बोराटीची झाप, बाप फोडतो लाकड माये पेटवते चुला, पिठा मागाच्या घामाची काय सांगू तुला चव, आम्ही कष्टाचच खातो जग करी हापा हापा, आम्ही कष्टाचच खातो जग करी हापा हापा, शेतामध्ये माझी खोप तिला बोराटीची झाप. एवढं बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.